तुम्ही पाहिलं असेल 2014च्या निवडणुकीमध्ये 44 खासदार आले, 2019च्या मध्ये 45 आले. आता तर मला वाटतं 10-15 येतील का नाही शंका मला वाटायला लागले. देशभरातलं सांगतोय मी, महाराष्ट्रातलं नाही. महाराष्ट्रात खातच उघडणार नाही काँग्रेसचं. देशभरामध्ये 10-20 खासदार आले तर येतील, कारण ही इंडिया आघाडी कसली आघाडी आहे? प्रत्येकानं आपापले उमेदवार जाहीर करून टाकले. ममता बॅनर्जीनं तर परेडच लावली, तुम्ही बघितलास.
मला माहीत नाही ते भाकीत कधीपासनं सांगायला लागले किंवा भविष्य कधीपासनं सांगायला त्यांनी चालू केलं मला माहीत नाही. मला वाटते मग माझी कुंडली पत्रिका घेऊन त्यांच्याकडे जावं लागेल विचारायला की भाकीत कधीपासनं भविष्यवाणी सांगायला लागला. आणि जर येत नाही मग 5 टप्प्यात कशासाठी या निवडणुका महाराष्ट्राच्या लावल्या? मग नेते मंडळी फोडायचं काम का चालू आहे? उसेंडींचा प्रवेश का केला? अशोक चव्हाणांना का घेतलं? मिलिंद देवरांना का घेतलं? असे अनेक प्रश्न आहेत.
महाविकास आघाडी आहे का बिघाडी आहे हे काय समजायला तयार नाही. अजून सुद्धा उमेदवारी निश्चित नाही. इकडं सांगलीचा एक उमेदवार शिवसेनेनं जाहीर केला, काँग्रेसचे सगळे नेते मंडळी दिल्लीला गेले आणि त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेबांना भेटले की बदल झाला पाहिजे. तसंच तिकडं कीर्तिकरांचं तिकडं सुरू झालं, ते खिचडी चोराला आम्ही मदत करणार नाही असे काँग्रेसचे नेते तिथं म्हणतायत. म्हणजे अजून कशाच कशाला काही नाही. आणि मी नेहमी सांगत आलो की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची एकही जागा येणार नाही. आमचे इथले नेते म्हणतात धनंजय महाडिक भविष्य बघायला लागलेत काय? मी भविष्य बघणार नाही, ते सगळी कला त्यांच्याकडे आहे, ते जादू त्यांच्याकडे आहे. मी वस्तुस्थिती सांगितली. मी वस्तुस्थिती काय सांगितली की 2014 आणि 19 मध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे फक्त 2 खासदार निवडून आले आणि ते आले अशोक चव्हाण साहेबांच्या मुळे. ते अशोक चव्हाण साहेब आज आमच्या बरोबर आल्यानंतर तिथं कुणाचे खासदार निवडून येतील? भाजपचे येणार, शिवसेनेचे येणार. याला काय ज्योतिषाची भविष्य सांगायची गरज नाही. आणि याला तर्क म्हणून मी सांगितलं, मी काय ज्योतिष भविष्य काय बघत नाही.